आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मोरेनगर येथे जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या योजनेत तांत्रिक बदल करून गिरणा नदीपात्राजवळ नवीन स्तोत्र उपलब्ध करून द्यावा अशी मागणी मोरेनगर ग्रामपंचायतीचे सदस्य किरण मोरे व कविता वाघ यांनी गटविकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेचे काम संथगतीने होत असल्याबाबत तक्रारी असताना मोरेनगरच्या मंजूर योजनेतील जुनी विहीर हे गिरणा नदीपात्रा शेजारी असून जेव्हा नदीला आवर्तन सुटते त्या काळापुरतेच जुन्या सोर्सला पाणी राहते. तिथेच नदीलगत नवीन स्रोत निर्माण झाल्यास पुढील 25 वर्षाचा पाणी प्रश्न सुटणार. यासाठी योजनेत तांत्रिक बदल करून किंवा नवीन योजनेत नवीन स्रोत उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मोरेनगरची जी मंजुरी विहीर आहे ती पाण्यासाठी पर्याप्त नसून आणखी काही स्रोत उपलब्ध होतो का हे पाहावे लागणार असल्याचे किरण मोरे यांनी यावेळी सांगितले. मोरेनगरचे माजी उपसरपंच किरण मोरे बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की जलजीवन मिशन योजनेअंतर्गत मोरेनगर गावातील योजना चुकीच्या पद्धतीने निकृष्ट दर्जाची आणि अपूर्ण अवस्थेत असल्याने स्रोताचे कुठल्याही प्रकारचे काम न झाल्यास ग्रामस्थांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. येणाऱ्या काळात सुधारणा दिसून आली नाही तर ग्रामस्थांना घेऊन मोठे जन आंदोलन उभारले जाईल असा इशारा त्यांनी दिला. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार, आराई.